महाराष्ट्राच्या दुष्काळामध्ये राज्यात पहिली चारा छावणी आमदार प्रशांत बंब यांच्या विशेष प्रयत्नाने गंगापूर तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती लक्षात घेता आमदार प्रशांत बंब यांनी 800 जनावरांची भव्य अशी चारा छावणी त्यांच्या वतीने सुरुवात करण्यात आली होती. यावेळी शेतकऱ्यांच्या सर्व सुखसुविधा या ठिकाणी उपलब्ध करण्यात आल्या होत्या. या ठिकाणी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या जनावरांना उन्हाळ्याच्या दुष्काळामध्ये परिस्थितीमध्ये जनावरांना चारा पाणी टंचाई भासत असल्यामुळे येथील आमदार प्रशांत भाऊ यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांची परिस्थिती लक्षात घेऊन शेतकऱ्यांना जनावरांची चारा छावणी गोडाऊनमध्ये उपलब्ध करून दिले. त्यावेळी शेतकऱ्यांना या ठिकाणी 2 टाइमचं जेवण आणि पिण्यासाठी फिल्टर पाणी आणि जनावरांसाठी चारा, 2 टाइम टेबल अशी या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य सावळीराम थोरात यांनी या चारा छावणीचं नियोजन केलं होतं. यावेळी चारा छावणीची सांगता होता सर्व शेतकऱ्यांना टिळक लावून टावेल सत्कार करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी आपली मतं मांडली आहेत, ते आपण सविस्तरपणे पाहूयात. सूर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी प्रकाश सातपुते, छत्रपती संभाजीनगर.
ढोराची पाण्याची फार व्यवस्था बेकार होती. पाण्यामुळे छावणी चालू झाली आणि 2 महिने निघून गेले. त्याच्यामुळं आम्हाला थोडं चांगलं वाटलं. चारा झाला, पाणी ढोराला सोय व्यवस्था. बाहेरचे बी आंबेगाव, खोजावाडी, शिरसगाव, फतलावाड, वडाचेवाडी, वडगाव, टोकी असे एवढ्या माणसाचे जनावरं इथे येऊन यांना चारा पाण्याची सोय, जेवणासकट सोय झालेली आहे. जनावर आपले पण 7 जनावरं आहे. आपल्याला पण पाणी प्यायला नव्हतं, चारा आपण आणू शकत होतो पण ढोराला पाणी प्यायला नव्हतं, म्हणून आम्ही आमच्यावर फार व्यवस्था सावळीराम भाऊना केलेली, आमदार साहेबांना पण केली.
शिरसगावातला आज वास्तविक बघितलं गेलं तर आज सध्या पाण्याची टंचाई, पिण्याची खूप. पहिले पाण्याची टंचाई असताना आपण जनावरांना पाणी कुठून चालू? गंगापूर तालुक्यामध्ये आता सध्या परिस्थिती बघितलं तर कानू किती गावामध्ये पाण्याचं टँकर चालू आहे. त्या परिस्थितीत आज आपले प्रशांत भाऊ बंब यांना इतकं भारी काम केलं आहे की आपल्या शेतकऱ्याची परिस्थिती ओळखतात. त्यांनी खोजावाडीमध्ये चारा छावणी चालू केली. चारा छावणी केल्यानंतर आज इथं म्हणलं तरी आपल्या गंगापूर तालुक्यातलं आंबेलोहळ सर्कलमध्ये
येथे एकूण किती शेतकऱ्यांना याचा फायदा झाला?
एकूण शेतकरी नाही सांगता येणार साहेब, इथं कानू किती गाव शेतकरी तर मोजक्या गावातील आले, पण इथं कमीत कमी 50 गावातले शेतकरी आले होते.
हं. हां हां. ठीक ठीक. किती? 50 गावचे शेतकरी.
हो, 1000 ते 1500, 2000 पर्यंत जनावरांची संख्या असेल यावेळेस.
ठीक.
कारण जनावरची तर सोय होती, हॉटेलवाल्याचं जसं असतं ना ब्रीद वाक्य का पोटा.
आज आपली इथं खोजाडी इथं चारा छावणीचं पाऊस पडल्यामुळं सांगता होत आहे. त्याचं थोडक्यात सांगतो. यंदा पावसाळा कमी होता, त्याच्यामुळं पाण्याची चाऱ्याची खूप टंचाई होती. आमदार साहेबाला खेडेपाड्यातून मेसेज गेले की साहेब यंदा चारा छावणी चालू करणार का? कारण ज्यावेळेस शेतकऱ्यावर कोणतंही संकट आलं, दुष्काळाचं असो पाण्याचं असो, तर त्यावेळेस आमदार साहेबांना लगेच तातडीनं त्याच्यावर उपाय करते. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शेतकरी आमदार साहेबाकडे आशेनं बघितलं जातं. तर त्या आमदार साहेबाला फोन केल्यानंतर त्या शेतकऱ्याला अपेक्षा होती की दुष्काळामध्ये आपल्याला काहीतरी साहेबाची मदत होईल जनावरांसाठी. आणि आमदार साहेबाचं एकच विजन राहतं कंटिन्यू, आम्हाला बी बोलताना त्यांना सांगताना त्यांचं एकच वाक्य राहत असतं कायमच. कारण आपल्याला भगवंतानं ज्यावेळेस सगळ्या प्राण्यामध्ये मानवालाच अशी बुद्धी दिलेली आहे का मानव स्वतःचं तर करू शकतो पण इतराचं सुद्धा मदत करू शकतो. त्या उद्देशानं हे सगळं शेतकऱ्याचे फोन गेल्यानंतर आमदार साहेबांना दुष्काळी परिस्थितीची जाणीव असल्यामुळं सगळे पाऊस नसला, पाणी नाही, त्याच्यामुळं 17 तारखेला 10 तारखेला आमची पहिली मिटिंग झाली. मिटिंग झाल्यानंतर लगेच 17 तारखेला आपण चारा छावणी चालू करू म्हणून. मग चारा छावणी कुठं चालू करायची, तर चारा छावणी चालू करायसाठी इथं आम्ही एक स्पॉट निवडला होता, खाली जागा होती. इथलं या चारा छावणीसाठी बी सगळ्यात मोठं योगदान म्हणल्यानंतर गोलू शेट हे महावीर पत्र डेपोवाले यांचं खूप मोठं योगदान. यांची गोडाऊन जे दिसते पूर्ण पॅक गोडाऊन होते. आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा होती खाली जागेची. आमदार साहेब आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे गेलो तर ते म्हणे इथं खाली जागेवर कशाला, हे गोडाऊन मोकळे करून देतो, हे सगळे पॅक जनावराला हवा लागावं म्हणून सगळे पत्र खोलीले त्यांनी गोडाऊन मोकळे करून दिले. इथं 17 एप्रिलला चारा छावणी चालू झाली. 17 एप्रिलला चारा छावणी चालू झाल्यानंतर इथं परिसरामध्ये जवळपास 10-15 खेड्यातले जवळपास 700-800 जनावरांपर्यंत आकडा गेला होता सगळा. जनावरांना सकाळ संध्याकाळ कुट्टी दिली जायची. पुन्हा उजूक आमदार साहेबांनी 1-2 वेळेस चक्कर मारल्यानंतर केव्हा जनावरांचे जे शेतकरी इथं येतात समजा घरी जातात, तर मग त्यासाठी त्या शेतकऱ्यासाठी जेवण ठेवू, तर सकाळ संध्याकाळ शेतकऱ्यासाठी पण जेवण होतं. सकाळी चहाची व्यवस्था होती. जनावराला पाठीमागं 5 हौद रेडीमेड आणले होते, तिथं पाण्याची व्यवस्था केली होती. त्या हौदाला सुद्धा आपले ते शेंदी शिरसगावचे संजीव भाऊ चक्रे म्हणून त्यांनी मोफत पाणी दिलं या चारा छावणीसाठी. म्हणजे आज पण परिस्थिती अशी ते आहे की घरी पाऊस जरी पडला तरी अजून जनावरांना काही खायला हे झालं नाही. पण आज चारा इथं आणायला ट्रॅक्टर फसू राहिले समजा हे. आणि सगळ्या शेतकऱ्यांनी जाणून घेतलं आणि शेतकऱ्याचं म्हणणं पडलं शेतीचे उद्योग चालू झाले, आपण आपले जनावर घेऊन जाऊ अशा हिशोबाने ही चारा छावणी हे झाली. आज 17 तारखेला चालू झाली ती, आज जवळपास 10 जून आहे. तर जवळपास आणि एक महत्त्वाचं आहे, आमदार साहेबांनी ज्यावेळेस चारा छावणी केली त्यावेळेस सरकारकडे अपेक्षानं पाहिलं होतं शासनाकडं, तो शासन चारा छावणी सगळीकडे चालू होईल. पण सगळेच महाराष्ट्रातले नाही, भारतातले सगळेच पुढारी लोकसभेच्या निवडणुकीत दंग होते, त्यांचं शेतकऱ्याकडे दुर्लक्ष होतं सगळ्याचं. पण आमदार साहेबांना शासनाची बी अपेक्षा न करता डायरेक्ट 17 तारखेला चालू केली, शासनाकडे प्रस्ताव पाठवला, पण शासनानं कुठलीही एक रुपयाची मदत दिली नाही. शासनाचा कुठलाही एक अधिकारी या चारा छावणीकडे फिरकला नाही. आमदार साहेबांसोबत माझी चर्चा झाल्यानंतर आमदार साहेब म्हणे, शासनाची आपल्याला परवानगी भेटू न भेटू, आपण ही स्वखर्चाना चालू, माझ्या मित्राच्या मदतीनं काही असं करून आपण ही चारा छावणी चालू. जवळपास या चारा छावणीला दररोजचं माझ्याकडेच सगळं होतं, हे चारा, ऊस आणणं, हे जवळपास 1 लाख रुपये दररोजचा खर्च होता या चारा छावणीला. तर आमदार साहेबांना पैशाला डगमगले नाही. जेव्हा जेव्हा चाऱ्यावाल्याचे ते पैसे उधारीत झाल्यानंतर, उधारीचे फोन केल्यानंतर ताबडतोब लगे 1-2 तासातच पैसे उपलब्ध करून देत होते. अशा पद्धतीनं सगळ्या शेतकऱ्याला आम्ही एक खारीचा वाटा म्हणून आमदार साहेबांना हे केलं. मी बी माझा त्या खारीचा वाटा म्हणून 2 दिवस 2 महिने इथं मेहनत केली आणि सगळ्या जनावराला कसं वेळेवर चारा, पाणी, ढेप, पुन्हा शेतकऱ्याला जेवणाचं कसं हे होईल या दृष्टीनं सगळं नियोजन केलं आणि आज आता ही चारा छावणीची सांगता होऊ राहील.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.